ज्योती महाडिक मॅडम आणि आशा ब्राह्मणे मॅडम यांनी अतिशय सुंदर प्रकारे आज पाठ घेतलेले आहेत. तर त्या पाठाविषयी आपल्या प्रतिक्रिया कळवायच्या आहेत, प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. पाठातल्या कोणकोणत्या गोष्टी आवडल्या, समजल्या, उपक्रम कोणते दिलेले आहेत, ते कसे करायचे, याविषयी तुमचे काही शंका, प्रश्न, अडचणी असतील तर तुम्हाला विचारायचे आहे. कोण बोलताय?
मॅडम, मी बोलू?
हा, बोल.
माझे नाव शमिका दीपक चव्हाण. माझ्या शाळेचे नाव प्रबोधनकार ठाकरे मनपा मराठी शाळा. मराठी हिंदीचा पाठ खूप छान झाला मॅडम, खूप छान समजवलं. आणि उपक्रम काय आहे?
जो आपल्या सावित्रीबाई फुले, इनके बारे में आपको 10 पंक्तियां लिखनी है.
ओके. आणि त्या दुसऱ्या मॅडमनी पण खूप छान घेतला पाठ. ओला कचरा आणि सुका कचरा कसा ठेवायचं, तो उपक्रम पण आम्ही करू.
व्हेरी गुड, छान.
Thank you.
Very good. अजून कोणी बोलू शकताय? आपल्या प्रतिक्रिया कोण देतंय का? शिक्षक, आपले मुंबई बाहेरील इतर जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत, पालक, त्यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. कोण देऊ इच्छिते पालक? शिक्षक, मुख्याध्यापक?
हॅलो.
हा, बोला मॅडम.
नमस्कार, मी गोसावी कुरार मराठी शाळा क्रमांक 3च्या मुख्य बोलते. पहिला जो लेसन झाला पाणी, सूचना आणि जाहिराती, त्याच्यामध्ये पाण्याचा त्यांनी वापर कसा करायचा, कोणती काळजी घ्यायची, पाणी कसं आपल्याला जपून वापरायला पाहिजे आणि सूचना ज्या असतात त्या वाचून त्याचा अर्थ समजून घेऊन त्याचं पालन करणं गरजेचं असतं. तर सूचना पण त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या दिल्या बघा आणि मुलांपर्यंत त्या पोहोचल्या. नंतर ओला कचरा सुका कचरा कसा वेगळा करायचा, नंतर मुंबई महानगरपालिका या बाबतीत कोणत्या कोणत्या गोष्टी करते, खूप सुंदर आणि विस्तृत त्यांनी समजावून सांगितलं, अतिशय छान. आणि त्यांचा PPT खूप सुंदर होता. ज्योती महाडिक मॅडम, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हो.
कारण जाहिरात कशी वाचायची असते आणि कशी असते हे समजून घेणं, मुलांपर्यंत पोहोचणं, खूप छान समजवलं, खूपच सुंदर.
Thank you madam.
तर अभिनंदन तुमचं. आणि दुसरा जो लेसन होता बालिका, बालिका जो लेसन होता त्या लेसन मध्ये पण त्यांनी PPTचा वापर चांगला केला आणि त्यांची जी कथनशैली आहे ब्राह्मणे मॅडमची ती अतिशय सुंदर आहे.
Thank you.
आणि त्या बाबतीत ज्या स्त्रिया आहेत पुढे गेलेल्या, त्यांचं जे माहिती सांगितली तुम्ही ती खूप सुंदर.
धन्यवाद मॅडम.
आणि सावित्रीबाई फुले त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन कशा प्रकारचं आहे तेही खूप छान सांगितलं. आणि त्याच्या अनुषंगाने येणारे प्रश्न ते सुद्धा खूप सुंदर घेतले तुम्ही. तुमचंही PPT खूप सुंदर होता. खूप अभिनंदन दोघांचंही. आणि आज कुठेही असा पाठामध्ये कुठेही गोंधळ गडबड जाणवला नाही, त्यामुळे या सगळ्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या आपल्या वृषाली मॅडम आणि किरण सर यांचंही अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अजून कोणी आपल्या प्रतिक्रिया देऊ इच्छित आहे?
हॅलो.
हा, बोला यमगर मॅडम.
नमस्कार, मी भारती यमगर, मिठानगर मराठी शाळा क्रमांक 2. आजचे दोन्ही लेसन खूप छान झाले आणि मुलांनो, तुम्हाला पहिला लेसन जो ज्योती महाडिकबाईंनी घेतला त्याच्यातला जो उपक्रम सांगितला आहे कचऱ्याचा, तो तुम्ही अवश्य करायचा आहे आणि तुमच्या कल्पनाही लिहा की समजा आपल्याला शून्य कचरा मोहीम राबवायची असेल तर आपण काय करायला हवं आणि मग कचऱ्याचं वर्गीकरण काय काय आधी तुम्हाला करावं लागेल आणि त्याची विल्हेवाट कशी लावता येईल, त्याचा पुनर्वापर, त्याचं म्हणजे आपण कमी वापर, जपून वापर, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही एक लिहायला पाहिजे उतारा की शून्य कचरा मोहीम आम्ही कसे राबवू, असे विचार तुमचे उपक्रमात दिसू द्या. आणि खूप सुंदर सांगितलेले आहे सूचना. तुम्हाला सर्व सूचना महाडिकबाईंनी इतक्या सुंदररित्या आणि PPT पण छान होती त्यांची, अगदी समर्पक होतं आणि त्यामुळे तुम्ही त्याचा उपयोग करून शून्य कचरा मोहीम हा लेख उतारा लिहून काढा. आणि दुसरा लेसन झालेला आहे ब्राह्मणे मॅडमचा, त्यांनी खूप सुंदर PPT वापरली आणि सावित्रीबाई फुलेंबद्दल माहिती दिली, त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व तुम्हाला समजलंच असेल आणि हे शिक्षण मिळण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केले आहे, स्वतःचं जीवन सर्व अर्पिले आहे, याची जाणीव ठेवून आपण आपलं शिक्षण सुरूच ठेवायचं आहे आणि शिक्षणाचं महत्त्व समजून घेऊन शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे हे समजून ऑनलाईन शिक्षणात जास्तीत जास्त सहभाग वाढवावा आणि हेच उपक्रम जो आपला राबवला जातोय ऑनलाईन शिक्षण, त्याच्यामध्ये मोलाची कामगिरी वृषाली मॅडम आणि त्यांना जोड आहे किरण सरांची, त्यांचेही आभार आणि सगळ्यांना धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
अजून कुणाला आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत का?
धन्यवाद मॅडम.